नमस्कार, सारंग रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ना कोबीचे पराठे कसे करायचे ना ते बघूया. खूप पटकन होणार आहेत, म्हणजे जास्त असा त्याला घाट घालायची काही गरज नाही आहे. ब जसे बटाट्याचे पराठे करताना कसे बटाटे उकडून घ्यायचे असे करायला लागतात, त्या पद्धतीने ह्याची करायची काही गरज नाही आणि हे पटकन होणार आहेत. तर आपण त्यासाठी आता काय काय साहित्य घेतलं ते बघूया. पहिल्यांदा इथं मी एक कोबीचा छोटा गड्डा आहे ना तो बारीक खिसून घेतला खिसणीनं. हा का तुम्ही बघितला तर आपल्याला असं जास्त जाड ठेवायचं नाही आहे, बारीक असा खिसून घ्यायचा आहे तो. आणि त्यात पाणी असलं तरी चालणार आहे, ते पाणी आपल्याला काय पिळून घ्यायचं नाही, आपण आहे असंच वापरणार आहे. तर एक कोबीचा छोटा गड्डा मी खिसून घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार गव्हाचं पीठ, इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे. आता हा जो मी आहे ना हा पराठ्याचा वेगळा मसाला आहे, तो मी तयार केलेला आहे. मसाला कसा करायचा ना हा आलू पराठ्याच्या रेसिपीमध्ये दिलेला आहे. मी त्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही त्यात बघून करा. तरी मी ह्यात तुम्हाला सांगतो काय काय आहे. ह्यात ह्या मसाल्यामध्ये लाल बेडगी मिरची मी वापरलेली आहेत. तुम्हाला तिखटाच्या पाहिजे तुम्ही तिखटाच्या वापरा. परत बडीशेप आहे, काळी मिरी आहे, धणे आहे, जिरे आहेत आणि कसुरी मेथी पण त्यात घातली तरी चालणार आहे. तरी मी तुम्हाला ह्याची लिंक मी पा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही अवश्य बघून त्या पद्धतीने हा मसाला करून ठेवा. हा मसाला सगळ्या पराठ्यांमध्ये चालतो. पण आले लसूण पेस्ट मी एक चमचा घेतलेला आहे, आवश्यकतेनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, कोबी आहे ना आपण एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, का तर आपल्याला त्याचं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही हे पीठ मळून जरी आदल्या दिवशी ठेवलं आणि सकाळी जरी टिफिनला तुम्ही हे पराठे केले ना तरी चालतात, किंवा नाश्त्याला जरी केलं तरी चालतात. पीठ हे चांगलं राहतं व्यवस्थित, असं पातळ होत नाही. घट्ट पीठ मळून ठेवल्यानंतर ते व्यवस्थित राहतं. तर आता आपण पहिल्यांदा कोबी तो भांड्यात घेऊया काढून. आता मी इथं कोबी पूर्ण एका भांड्यात घेतलेला आहे मोठ्या, म्हणजे आपल्याला पीठ मळताना व्यवस्थित मळता येईल. तर आता आपण त्यात काय करायचं आहे, पहिल्यांदा आले लसूण पेस्ट घालायची. मी एक चमचा आले लसूण पेस्ट घेतलेली. तुम्ही ह्यात हिरवी मिरची जरी वापरली तरी चालणार आहे, तुमच्या आवडीनुसार आहे. पण ह्यात मी बेडगी मिरची वापरली, त्यामुळे ते तिखटाला पण व्यवस्थित होईल आणि लहान मुलांना पण चालणार आहे आणि मोठ्यांना पण चालणार आहे. तर आता आपण काय करायचं आहे, हा मी दीड चमचा पराठ्याचा मसाला घेतलेला आहे. तुमच्यात जसं तिखट खात असतील त्या पद्धतीने तुम्ही घ्या. शक्यतो हा तिखट नसतो, मीडियमच असतो, फक्त त्याला बेडगीमुळे कलर येतो, कारण का आपल्याला पीठ पण घालायचं आहे, त्या पद्धतीने आपण दीड चमचा इथे घेतलेला आहे. आता आपल्याला कसुरी मेथी आहे ना ती हातावर चांगली कुस्करून घालायची. मी एक मोठा चमचा घेतलेली, कसुरी मेथीची टेस्ट चांगली आहे ती पराठ्याला. तुम्ही हा मसाला करताना जरी त्यात कसुरी मेथी वापरली तरी चालणार आहे. आता मीठ आपल्याला घालताना ना कसं घालायचं आहे, आपल्याला पीठ आणि ह्या भा सारणाचा ह्याचा अंदाज घेऊन आपल्याला मीठ घालायचं आहे. वाटलंच तुम्ही थोडं कमी घाला, तुम्हाला नंतर पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं टेस्ट करून बघा, जर वाटलं कमी आहे तर तुम्ही त्यात ॲड करा. आता मी आवश्यकतेनुसार चवीनुसार मीठ घालणार आहे.
आता पहिल्यांदा आपल्याला हे जे आहे ना कोबीचं सारण ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण ह्यात कुठलंही पाणी ते घालणार नाही आहे, कारण का कोबीला मीठ घातल्यानंतर जे पाणी सुटतं ना त्या पाण्यातच आपण हे पीठ मळून घेणार आहे व्यवस्थित. आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण का काय होतं नंतर आपण थोडा वेळ जास्त वेळ ठेवलं ना तर ते पीठ थोडं मऊ पडतं. त्यामुळे तुम्ही जर आदल्या रात्री मळून ठेवणार असाल ना तर घट्ट असं पीठ मळून कंटेनरमध्ये पॅक करून ठेवून द्यायचं आहे. आता आपण ह्यात जसं पीठ पाहिजे आवश्यकतेनुसार तसं ॲड करत करत आपण पीठ मळून घेऊया घट्ट. थोडं थोडं पीठ घालत आपण अंदाज घेत घेत पीठ मळून घ्यायचं आहे. हा का घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आपल्याला चांगलं. कारण नंतर त्या कोबीला कधी कधी पाणी सुटतं आणि पातळ होण्याची शक्यता, तर आपण त्याला थोडंसं तेल लावूया आणि आपण एक जीव करून तो गोळा एक दहा ते पंधरा मिनटं आपण मुरायला ठेवायचा आहे. म्हणजे पीठ काय होईल आपलं व्यवस्थित मुरल. चांगला व्यवस्थित असा एकजीव करून आपल्याला हा गोळा असा एक दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवूया आणि मग आपण त्याचे पराठे करणार आहे आणि लाट लाटून ते भाजणार आहे आपण. तर आपलं पराठ्याचं पीठ बघा एक पंधरा मिनटं मी चांगलं व्यवस्थित असं भिजून दिलं आहे. असं मऊ असं झालेलं व्यवस्थित. तुम्ही ज्या साईजचे पराठे करणार आहे ना त्या साईजचे तुम्ही गोळे करून घ्या. थोडंसं पिठाचा हात लावून घ्या वाटल्यास म्हणजे चिटकत नाही, पण पीठ बघा बघितलं तर खूप घट्ट असं पीठ आहे, अगदी पातळ झालेलं नाही आहे आपण म्हणलो त्या पद्धतीनं. असे सगळे पहिल्यांदा गोळे करून घ्या आपण. आता आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. गोळा पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. मग आपण तो पिठावर आपण लाटून घ्यायचा आहे. लाटताना आपल्याला असे जास्त पातळ पण लाटायचे नाही, जास्त जाड पण नाही, मीडियम असे लाटून घ्यायचे. आणि हे प्रवासात पण चालतात पराठे. जर तुम्हाला थोडं थोडं पीठ लावत लावत असे आपण पराठे सगळे लाटून घ्यायचे. आपण कोबी बारीक खिसलाय ना त्यामुळे असं लाटताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, व्यवस्थित असे पराठे लाटले जातात.
व्यवस्थित असे पा बारीक पातळ असे लाटून घ्यायचे पराठे. आता मी अजून बाकीचे सगळे पराठे असे लाटून घेतो, मग आपण ते एकदम भाजूया. आता मी सगळे पराठे असे लाटून घेतलेले आहेत. बघा तुम्ही बघता का, असे व्यवस्थित सगळे पराठे ते लाटून घेतलेले आहेत. आपला तवा पण तापलेला आहे व्यवस्थित, तर आपण ते पराठे भाजून घ्यायचे. तर मी पहिल्यांदा थोडंसं ऑइल लावून घेतले तव्याला, म्हणजे आपला पराठा चिटकणार नाही, व्यवस्थित आपला भाजला जाईल. तर आपण आता पराठा तव्यात टाकून घेऊया. तुम्ही पराठा भाजताना तूप लावा, तेल लावा तुमच्या आवडीनुसार आहे, किंवा नाही लावलं तरी चालेल. नंतर तुम्ही खाताना जरी वरनं तूप दिलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार आहे. पराठा भाजताना आपला चांगला खरपूस असा भाजायचा आहे, म्हणजे खरपूस पराठा भाजला ना की आपला पराठा टिकतोय. हा प्रवासात पण चालतो. प्रवासात तुम्हाला नेताना व्यवस्थित तुम्ही खरपूस भाजला, फक्त तेल नाही लावायचं तेव्हा, तुम्ही असाच भाजून घ्यायचा आहे विदाऊट तेलाचा. तो पराठा प्रवासात चांगला टिकतो खूप वेळ. आधी पराठा पूर्ण भाजून घ्यायचा आहे आणि मग आपण त्याला तेल लावणार आहे, किंवा बटर तुमच्यात जे आवडेल ते तुम्ही लावलं तरी चालेल. मीडियम गॅसवरती चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे पराठा आपल्याला. आता आपण त्याला थोडंसं ऑइल लावून घेऊया. आपला पराठा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण असा दुसरा एक बा-, दुसरा पराठा भाजून घेऊया. दुसरा पण पराठा चांगला खरपूस असा भाजून घेतलेला आहे मी. अशा पद्धतीने मी सगळे पराठे भाजून घेतो, मग आपण ते खाण्यासाठी सर्व करूया. गरमागरम असे कोबीचे पराठे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन होणार आहेत. तुम्ही आदल्या दिवशी जरी पीठ भिजवून ठेवलं ना तरी तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याला किंवा टिफिनला करू शकता. जर तुम्हाला माझी ही कोबीच्या पराठ्याची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा. माझ्या चॅनलला जे पहिल्यांदाच व्हिजिट करत असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझ्या रेसिपी तुम्ही पाठवा. असंच आपण पुन्हा वेगळ्या रेसिपीवर भेटू. धन्यवाद.